नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज हा व्हिडिओ स्पेशल काढत आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की सचिन मोठे साहेब तुमचा नंबर द्या, मोठे सर तुमचा नंबर द्या. तर आज माझा स्वतःचा मोबाईल नंबर देण्यासाठी हा व्हिडिओ मी काढत आहे. तर ह्या मोबाईलवर मोबाईल नंबरवर मी सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकत नाही आणि ह्या मोबाईलचा नंबर तुम्हाला ह्याच्यासाठी ह्या मोबाईलच्या नंबरचा फायदा ह्याच्यासाठी तुम्हाला होणार की जेणेकरून तुम्ही तुमच्या स्वतःच्या गोट्यातल्या शेळ्या असतील, गाई म्हशी असतील किंवा शेतातलं विशेष काय असेल तर तुम्ही तुमच्या शेतातलं ह्या माझ्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप तुम्ही एखादा व्हिडिओ काढून व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हिडिओ काढत असताना तुम्ही जे काय व्हिडिओ काढता त्याच्या सुरुवातीला नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा मित्र शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे, एवढं फक्त सुरुवातीला बोलणं आवश्यक आहे. आणि तुमच्या शेतातली आसपासची जर तुम्ही माहिती जर ही तुम्ही काढली, व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर मोफत आपण अपलोड करू, जेणेकरून तुमच्या माहितीचा इतर लोकांना त्याचा फायदा मिळेल आणि तुम्ही जे केलेलं जे आहे ते सगळ्यापर्यंत प्रदर्शित होईल. आणि दुसरा विशेष म्हणजे अजून की तुमच्या शा गोट्यातल्या शेळ्या विकायच्या असतील, बोकड विकायचं असेल किंवा गाई म्हशी विकायच्या असतील तर याच्याबाबतही आपण व्हिडिओ तयार करून माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही टाकू शकता. आणि विशेष अजून दुसरं एक आहे की तुम्ही किती मिनिटाचा व्हिडिओ होतो ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, माहिती पूर्ण होते का त्या व्हिडिओमध्ये हे फार सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपला हा जो चॅनल आहे हा सगळ्या सर्व शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी उपयोगासाठी यावा म्हणून जेणेकरून आपण सगळ्या शेतकऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल म्हणून हा स्वतःचा माझा नंबर देत आहे. आपल्याकडले असणारी माहिती, आपल्याकडलं असणारं विशेष ज्ञान हे सगळ्यापर्यंत पोहोचावं आणि मी जो खाली नंबर देतोय त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.